नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज अक्षय तृतीया आलेली आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळ आणि संध्याकाळपर्यंत आपल्याला सेवा कोणती करायची आहे, उपाय कोणते करायचे आहे, त्याचबरोबर संध्याकाळपर्यंत आपल्याला सेवा आणि काय करायचे आहे आणि काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, ही अक्षय तृतीया अत्यंत खास म्हटली जाते. या दिवशी लग्न कार्य न जमणे किंवा मोडणे, सुख तुम्हाला उपभोगता येत नसेल किंवा अनेक समस्या येतात, नकारात्मकता असते घरामध्ये आपल्या भरपूर, घरात प्रखर पितृदोष असतो, घरात कोणतंही शुभ कार्य सफल होत नाही. पितरांची पूजा आपल्याला 11 ते 12 वाजेपर्यंत करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा कशी करावी, पितराच्या स्मरणार्थ आपण काही सेवा करत असतो, या दिवशी कोणती सेवा करावी व प्रखर जुना पितृदोष आहे हा निघून जाण्यासाठी काय करावे. या दिवशी जर आपण कुत्र्याला आणि कावळ्याला ही जर एक वस्तू खाऊ घातली दिवसभरामध्ये तर आपला प्रखर पितृदोष कमी होतो. तर पहा, प्रत्येक वेळेमध्ये आपण पितरांची सेवा, उपासना, व्रत केले पाहिजेत. जर पितृदोष आपल्या संपूर्ण कुटुंबावर असला तर काहीच आपलं चांगलं होत नाही. घरामध्ये सतत वाद होणे, पती पत्नीमध्ये वाद होणे, घरामध्ये कुटुंबामध्ये एकोपा नसणे, घरामध्ये क्लेशवाद, भांडणे होणे, घरात मन न लागणे, संतती झाली तर मतिमंद होणे, मुलाची अभ्यासामध्ये भरभरून प्रगती न होणे, नेहमी आपल्या कुटुंबात एखादी आजारी व्यक्ती पडणे. म्हणून या समस्येपासून आपली सुटका व्हावी त्यासाठी आपल्याला पितरांची ही सेवा न चुकता करायची आहे. धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करावे आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव राहावी व आपल्या दोन्ही हाताने माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर पहा, हा 3.5 मुहूर्तापैकी एक मोठा सण म्हणून ओळखला जातो. म्हणून या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्या उंबरवट्यावर हळदीचं लेपन आपल्याला लावायचं आहे. तुळशी माताला जल अर्पण करत असताना त्यामध्ये आपल्याला गुलाबजल, त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या असेल, थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता टाकायचे आहे आणि हे जे पाणी आहे हे आपल्या तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर जायचं आहे. देवघरातील सर्व देवांची आपल्याला पूजा करायची आहे. सर्वात प्रथम आपल्या कुलदेवतेची पूजा करायची आहे, त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि या दिवशी पितृ अष्टक आपल्या पितरांची सेवा करायची आहे. पितृ अष्टक जे आहे ते आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या ग्रंथामध्ये पितृ अष्टकबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. पितृस्तोत्र कसं म्हणावं व पितरांबद्दल सेवा कशी आपल्याला कोणत्या वेळेत म्हणायची आहे याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. तर 11 ते 12 वाजेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे.
त्यानंतर आपल्याला 12 वाजेपर्यंत दही भाताचा नैवेद्य हा आपल्याला कावळ्याला स्लॅबवर ठेवायचा आहे. कावळ्यासाठी का ठेवायचा आहे तर पहा, आपले जे पूर्वज आहे ते पृथ्वीवर कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतात. असं म्हटलं जाते की जो कुत्र्याला किंवा गाईला आपण नैवेद्य दाखवत असतो हा नैवेद्य आपल्या पूर्वजांना समर्पित होत असतो. म्हणून या दिवशी कुत्र्याला, गाईला आणि कावळ्याला आपल्याला पुरणपोळीचा जो नैवेद्य तुम्ही आज पितृपक्षाची थाळी बनवणार आहात तर ती थाळी जी आहे तर ती पितृपक्षामध्ये म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी आज आपल्याला स्लॅबवर ठेवायची आहे किंवा तुम्ही एखाद्या गाईला खाऊ घालू शकता. त्याचबरोबर या दिवशी दही भाताचा नैवेद्य कावळ्याला आवर्जून स्लॅबवर ठेवायचा आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाचा तुम्ही दिवा लावू शकता. यामध्ये दोनच वातीत आपल्याला टाकायचे आहे. मोहरीचं तेल टाकायचं आहे, चिमूटभर तीळ टाकायचे आहे आणि दक्षिण दिशेला वात येईल अशी आपल्याला वात लावायची आहे. त्याचबरोबर एक ग्लास पाणी देखील आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि आपल्या पितरांना आपल्याला नमस्कार करून, आपल्या पितरांना नमस्कार करून आपल्या पितरांना आपल्याला बोलायचं आहे की माझ्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी राहू द्या. घरामध्ये कधीही नकारात्मकता असेल किंवा दुःख असेल किंवा घरामध्ये वादविवाद होऊ देऊ नका. घरातील कार्य सफल होऊ द्या अशी तुम्हाला मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. म्हणून या दिवशी अशी सेवा करावी. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची तुम्हाला पूर्व दिशेला पूजा मांडायची आहे. त्याचबरोबर अक्षय पात्र आणि करी आणि केळा जी पूजन आहे तर ते पूजन आपल्याला दक्षिण दिशेला तोंड येईल असं मांडायचं आहे. पांढऱ्या वस्त्रावर आपल्याला ही पूजा 2 मडके आणायचे आहे. करा आणि केळी हे 2 आपल्याला मडके आणायचे आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्यावर खरबूज ठेवायचा आहे आणि एक कलावा धागा आपल्याला या मडक्याला बांधायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे.
तर पहा, फोटो इथे तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुमची आई किंवा वडील वारलेले असेल तर त्यातील आपल्याला दोघांचाही फोटो इथे घ्यायचा आहे. एक जण असेल तर एकाचीच पूजा आपल्याला करायची आहे. तर पहा, तुमची आई सुवासीन गेलेली असेल, तुमच्या आईला सर्वात प्रथम हळदी कुंकू लावायचं आहे. जर का तुमची आई वडील नंतर गेलेली असेल तर तुमच्या आईला फोटोला तुम्हाला प्रथम काळा बुक्का लावायचा आहे आणि वडिलांच्या फोटोला आपल्याला कपाळाला जे आहे ते गोपीचंद लावायचं आहे किंवा तुम्ही अष्टगंध लावू शकता. त्यानंतर तांदळाची किंवा गव्हाची रास जी आहे ती आपल्याला एका पातळबारीवर किंवा ताटावर ठेवायची आहे. इथे आपल्याला करा किंवा केळी पूजन कशा पद्धतीने करायचं आहे, ज्या पद्धतीने गोल आहे आकाराचं मातीचं जे मडकं आहे तर त्याला करा असं म्हटलं जाते. जे दुसरं आहे मातीचं काळं मडकं ती केळी असं म्हटलं जाते. केळी ही मोठी आकाराची म्हटली जाते व ज्याला होल असते त्याला करा म्हटला जातो. जर तुम्हाला वडिलांची पूजा करायची असेल तर फक्त वडिलांसाठी तुम्हाला करा आणायचा आहे. जर का तुमची आई वारलेली असेल तर तुम्हाला आईसाठी केळी आणायची आहे. जर तुमची आजी किंवा आई वडील असेल तर दोघांची पूजा करायची असेल तर तुम्हाला इथे केळी व करा हे दोन्हीही मातीचे मडके तुम्हाला घेऊन यायचे आहे. नंतर आपल्याला या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. या दिवशी स्नान आणि दान करण्याला खूप महत्त्व दिले जाते, म्हणून या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करून यावे. अनेक धर्मामध्ये ग्रंथामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करायला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की दान केल्याने आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर धर्मग्रंथामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की काही दान ज्याचे फळ या जन्मात मिळते तर काही दानाचे फळ पुढील जन्मात मिळत असते. तसेच ठराविक दिवशी केलेल्या दानाचे एक सामान्य दिवसापेक्षा अनेक पटीने जास्त मिळत असते. म्हणून अक्षय तृतीया देखील असाच एक दिवस असतो. या दिवशी केलेले दान 10 पटीने आपल्याला जे फळ आहे ते डबल मिळत असते. या दिवशी जव, गूळ, हरभरा, तूप, मीठ, तीळ, काकडी, आंबा, मैदा, कडधान्य, कपडे, भांड्याची वस्तू जी आहे किंवा कपडे आहे ते तुम्ही दान करू शकता. हे दान केल्याने कुंडलीतील ग्रहाची स्थिती मजबूत होत असते. आपल्या कुंडलीमध्ये दोष राहत नाही. जीवनात प्रत्येक गोष्टीत आपल्याला यशाची वाट सुकर बनत असतात. गरुड पुराणात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी अनेक शुभ आणि महत्त्वपूर्ण घटना घडल्याच्या सांगितल्या गेलेल्या आहेत. या दिवशी भगवान विष्णूने सहावे अवतार परशुरामाचा जन्म झाला होता आणि त्रेतायुगाची सुरुवात देखील झाली होती. अक्षय तृतीयेच्या दिवशी मालमत्ता खरेदी करणे, नवीन व्यवसाय, जागा सुरू करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी परशुराम यांचा जन्म झाल्याने परशुराम हे विष्णूचे सहावे अवतार आहेत आणि ते अत्यंत शक्तिशाली आणि न्यायप्रिय होते. या दिवशी त्रेतायुगाची सुरुवात झाली होती, जो 4 युगापेक्षा दुसरा युग म्हटला गेलेला आहे. अक्षय तृतीयेला नवीन व्यवसाय सुरू करणे, मालमत्ता खरेदी करणे हे शुभ काम म्हटले जाते. अक्षय तृतीयेला मोक्ष आणि सद्गती प्राप्त करण्यासाठी उपयुक्त दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची एकत्रित पूजा केली जाते. त्यानंतर आपल्या अन्नपूर्णा देवीची या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. असं म्हटलं जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा देवीची पूजा केली तर घरामध्ये अन्नधान्याचा साठा जो आहे कधीच कमी पडत नाही, कारण या दिवशी अन्नपूर्णा देवीचा जन्म झालेला आहे. त्यातील एकच भाग म्हणजे लक्ष्मीची पावले. ज्याप्रमाणे आपण भाद्रपद गौरी आगमनाच्या वेळी दारातून आत घरामध्ये लक्ष्मीची पावले कुंकवाने रेखाटत असतो, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला सुद्धा देवीच्या निर्गमनाची बाहेर पावल्याच्या दिशेने रेखावटत असतात. घरात शक्य असेल तर निदान दारात 4 पावलं काढावीत. देवीला पुनरागमन करायचं आहे, म्हणजेच पुन्हा ये असं म्हणायचं आहे.
देवीचे आपल्याकडे येणे, पाहुणचार घेणे आणि तृप्त मनाने आशीर्वाद घेऊन जाणे ही कल्पनाच आनंददायी म्हटली जाते. त्यामुळे जमेल तेवढी सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाची फुले, त्याचबरोबर कवडी असेल त्याची पूजा करायची आहे. गोमूत्री चक्राची पूजा करायची आहे. श्रीयंत्राची पूजा करायची आहे. या दिवशी कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर तुपाचा दिवा लावून आपल्याला श्री महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा पठण करायचं आहे आणि तुळशीजवळ दिवा घेऊन जायचा आहे तुपाचा. संध्याकाळी किंवा सकाळी दोन्ही वेळेमध्ये तुम्ही लावू शकता. आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. दिव्या दिव्या दीपकार कानील कुंड मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळतो तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवापाशी, हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुळशी माताला आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी माताला प्रार्थना करायची आहे की आपल्या चुका पदरात घ्या, अशी देवीला विनंती करायची आहे. तिचे कृपाछत्र कायम डोक्यावर राहावे असा आशीर्वाद मागावा. तर पहा, या दिवशी सोने खरेदी केले जाते, दानधर्म केले जाते. तसंच चैत्री गौरीला माहेरी बोलवून तिचा पाहुणचार करून तिला निरोप देण्यासाठी आपल्याला पाठवणीची वेळ आली आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये शारदीय नवरात्राप्रमाणे चैत्र नवरात्री देखील साजरी होते. चैत्र शुक्ल तृतीयेला घरातील सुवासिनी देवघरातल्या अन्नपूर्णा गौरी म्हणून वेगळे आसन देऊन स्थापन करत असतात. महिनाभर तिची पूजा करत असतात आणि त्यानिमित्ताने सोयीस्कर चैत्रातील सोयीनुसार चैत्रातील कुठल्याही मंगळवारी अथवा शुक्रवारी हळदी कुंकू समारंभ करत असतात. त्यावेळी घरी आलेले लेक सुनाचे पाय धुतात. त्यांच्या हातांना थंडाव्याचे प्रतीक म्हणून चंदनाचा लेप लावून मग त्यावर शिंपल्याचा वरचा शिळीचा भाग फिरवतात. यावेळी भिजवलेल्या हरभऱ्याची फळासह ओटी भरत असतात. वाटलेली डाळ आणि केरीचे पन्ह या समारंभातील आतिथ्याचा एक भाग असतो. यावेळी गौरीचे माहेर नावाने एक गाणे आरतीतील म्हटले जाते. चैत्र गौरी तिच्या माहेरी येते. सगळे कौतुक सोहळा करून अक्षय तृतीयेच्या दिवशी सासरी जाते, म्हणून हा विधी पार पाडला जातो. म्हणून ह्या सेवा करावी आणि आपल्या पितरांसाठी नैवेद्य नक्की काढावा. गाईला आणि कुत्र्याला हा नैवेद्य आवर्जून खाऊ घालावा, ज्यामुळे जुना कितीही प्रखर पितृदोष असेल तो 2च तासात संपेल. म्हणून हा नियम आवर्जून पाळावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.